आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. रायगडच्या मुरुडमध्ये नारळ खरेदी करायला गेलेल्या व्यक्तीच्या डोक्यात नारळ पडून मृत्यू झालाय. रायगडच्या राजपुरी गावामध्ये राहणारे अठ्ठेचाळीस वर्षीय जयेश गीते शिवमंदिरातील अभिषेक पूजेसाठी शहाळ खरेदीसाठी मुरुड समुद्रकिनारी जात होते. बाईकवरून जात असताना झाडावरील नारळ अचानक त्यांच्या डोक्यामध्ये पडला आणि त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची दृश्य सीसीटीव्हीत चित्रित झाली आहेत. त्यामध्ये जयेश गीते बाईकवरून जाताना दिसत आहे. अचानक त्यांच्या डोक्यावर नारळ पडतो आणि ते खाली कोसळतात. रस्त्यातील नागरिक त्यांच्या मदतीसाठी धावलेही, पण त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचं समजतंय. मृत जयेश गीते हे राजपुरी कोळीवाडा येथील बोटीवर तांडेल होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी आणि दोन मुलगे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.